या राज्याचे एक कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला का आणि त्यांनी राजीनामा दिला होता तर तो राज्यपालांकडे पाठवला. मुख्यमंत्री हे सभागृहाला हे माहिती देत नाहीत. धनंजय मुंडे आपल्या ट्विटवरनं सांगतात की आरोग्यविषयक माझी अडचण असल्यामुळं मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देतोय. आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार सांगतायत की नैतिकतेच्या मुद्द्यावरती धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. या सभागृहाचा नवीन जरी निवडून आलो असेल तर तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतून तेहतीस वर्ष संघर्ष करून या विधानसभेत मी आमदार म्हणून आलो. मला गेले तीन दिवस झाला हा प्रश्न पडला की मुख्यमंत्री असं कसं काय सांगू शकतात की आम्ही मंत्रिमंडळातून धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तो आम्ही राज्यपालाकडे पाठवलेला आहे. परवा एबीपी माझाच्या मुलाखतीतही फडणवीस साहेबांनी सांगितलं की त्यांचा राजीनामा झाला. मग तर त्यांचा राजीनामा झाला असेल तर महाराष्ट्राचं सर्वोच्च सभागृह हे अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनच्या काळामध्ये या सभागृहाला अवगत करणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु लोकशाहीचा क्रू खून करण्याचं काम या सरकारकडून होत आहे आणि ह्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही हा सभात्याग केलेला आहे.